Hi hello, तर जय श्रीराम. आज आहे बावीस जानेवारी आणि आपलं राम मंदिराचं उद्घाटन सोहळा. तर सगळीकडे सेलिब्रेशन चालू आहे, तसंच तर आमचं पण सेलिब्रेशन चालू आहे. बघा, ह्यांनी पण कुर्ता घातलाय, मी मस्त अशी ग्रीन कलरची साडी आणि फुल रेडी होऊन चालली आहे. तर आज आम्हाला एका ठिकाणी मला इन्व्हिटेशन आहे अं, क- दिवे लावायचं, तर खास तेवढ्यासाठी एवढं मस्त असं दीपोत्सवचं इन्व्हिटेशन आहे.
दीपोत्सव,
ते पण मेन पुणे सिटीमध्ये, अं, जिथे दगडूशेठचा गणपती आहे तिथेच आहे. तर कोणतं हो?
भाऊसाहेब रंगारी मित्रमंडळ.
हा, जे फर्स्ट तिथून गणपती सु- बसायला सुरुवात झाली ना, असं का?
पहिला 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 गणपती बसवलेला.
पहिला गणपती ना, हा पहिला मानाचा गणपती होता का तो?
मानाचा नाही रे, म्हणजे गणपती बसवायलाच त्यांनी सुरुवात.
अच्छा, गणपती बसवायला त्यांनी सुरुवात केली. तर त्यांच्याकडून चक्क इन्व्हिटेशन आलंय की तिथे दिवे लावायला जायचंय. माझा तर खूप मोठा प्लॅन होता की आज घरी मस्तपैकी फुल सेलिब्रेट करायचं, मस्त नाही का दिवाळीसारखं सेलिब्रेशन करायचं, फुल रेडी वगैरे होऊन, फुलांचे गालीचे काढून, भरपूर पणत्या लावून, असं मी तर भरपूर ठरवलेलं की ह्या गोष्टी करायच्या. पण मग तिकडून इन्व्हिटेशन आलं म्हणून मग प्रॉपर रेडी होऊन चालले, कारण तिकडे क्राऊड भरपूर असणार आहे आणि एक रील स्टार म्हटलं तर लोक त्याच नजरेने बघणार आहेत. म्हणून ह्यांचं असं होतं की तू प्रॉपर रेडी होऊन चल, एरवी तू गबाळ्यासारखी असतेस, तसं अजिबात नको आहे. म्हणून मग बघा प्रॉपर रेडी होऊन ही ग्रीन वाली साडी घातली आणि आणि हे पण रेडी होऊन चाललेत फुल कुर्ता वगैरे.
मी पण मी पण रेडी झालो प्रॉपर.
अं, तिकडे गर्दी तर तुफान असणार आहे, तुफान म्हणजे भरपूर गज- गर्दी असणार आहे. तर आता बघूयात पुढे कसं काय होतंय. म्हणजे मला तरी वाटतं की मी घरी करणार होते त्याच्यापेक्षा तर खूप जोरात पद्धतीने, चांगल्या पद्धतीने सेलिब्रेशन होईल. पण तरी पण इच्छा होती की आपल्या घरचं पण महत्वाचं होतं. अं, तरी मी सकाळी आपल्या नेहमीप्रमाणे अं, माझ्याकडे मूर्ती आहे राम लक्ष्मण सीतेची, तर त्यांची पूजा वगैरे केली आहे. पण ब्लॉगमध्ये नाही दाखवत आलं की खूप सारी गोष्टी होत्या, तयारी वगैरे करायची होती असं. तर आता चला बघूयात तिथं कसं काय आहे. आणि मी पहिल्यांदा असं कुठंतरी एवढ्या गर्दीत मी जाणार आहे पहिल्यांदा, तर मला पण असं वेगळं थोडंसं फील होतंय की धाकधूक होतंय की काय असेल, कसं असेल, घाबरलीये जरा.
घाबरले
<laughs> पण कॉन्फिडन्स लेवल कधी वाढणार हा पण मोठा, हा हम्म कॉन्फिडन्स लेवल पण वाढणं खूप महत्वाचं आहे, कारण ह्या गोष्टींना आता फेस करायचंच आहे, हाय की नाही हो?
जरा, घाबर, जास्त नको घाबरू. हम्म.
तर ते जमलंच पाहिजेत, चार काय हजार माणसात उभं राहता आलंच पाहिजेत. तर मग म्हटलं ठीक आहे, आता इथून शिकायला चालू करूयात. शिवाय आज देतात ना देवाचं, देवाच्या कार्यक्रमासाठी कुठंतरी चालली हजार माणसांच्यात म्हटल्यावर एक ठीक आहे, आता बघूयात कसं काय होतंय ते, असंच पुढे कंटिन्यू बघा. चला. तर बघा आम्ही गेलो पण, तर तिथे असं सेटअप केलेलं, रामाची मस्त मूर्ती वगैरे होती, तर खूप सुंदर वाटत होता, माहोल एक नंबर होता.
माझ्या जवळच ठेवून दे.
आणि आजच्या दिवशी दर्शन पण झालं मस्त. तर हा होता गणपती बाप्पा. आणि मग आम्हाला बाजूलाच एक बिल्डिंग होती, तर इकडे तर हे काय होतं हे वालं
कुठला? हे ते हे रथ आहे.
रथ? नाही नाही, हे बिल्डिंग कशाची होती ती?
हा, म्हणजे अरे ते भाऊसाहेब रंगारी मित्रमंडळ आहे ना ते गणपतीचं.
अच्छा, ते असं राजवाड्या टाईप बिल्डिंग होती ती, है ना?
तर हा हा जुन्यातल्या काय ते पुण्यातल्या जुन्या टिपिकल बिल्डिंग्स त्या, म्हणजे वाडे नाही का, वाड्या टाईप.
हा हा हा, वाड्या टाईप होती असं राजवाड्यासारखं.
ते तो हा पहिला रथ आहे तो. त्या रथातून गणपतीच पहिले आणि हा
अच्छा, हा वाला रथ होता तिथं.
काय म्हणते ते पप्पा?
गणपती पहिला आहे.
म्हणजे पहिला हिंदू
हां हां
काय हे?
हिंदुस्थानात बसवलेला पहिला गणपती.
ओके. तर बघा, ह्या अशा पायऱ्यात एकदम छोट्याशा छोटीशी जागा होती, तर त्यातच होतं.
काय पण हे?
सिटीतलं म्हटलं की हे असंच असतं ना, आहे की नाही?
हम्म.
कुठलं घर आहे ग?
तर आम्ही फायनली आलो वरती. तर वरती पण वरती फायनली.
तर बघा आलो. कुठलं घर आहे मम्मा?
आणि इथं खूप म्हणजे खूप छान होती ती वाली रूम. आणि ही वाली मूर्ती इथे नाही, हां हां इथे हे बंदुका वगैरे असं ठेवलं होतं ना, सगळं जुन्या काळातलं ते.
कुठे इथं म्हणजे इकडे हे हम्म, जुन्या काळातल्या शंभू बघ गण बंदूक आहेत जुन्या
हां, गन बघ, ओरिजिनल आहेत, ओरिजिनल.
अयो.
काळातल्या त्यावेळेसच्या.
यस बघ,
ओरिजिनल.
हां येस, ओरिजिनल आहे.
हम्म.
अयो.
अशा बंदूक ठेवल्या
मस्त आहे ना?
हा.
होत्या.
तुझ्याकडे तर प्लास्टिकचे असतात आहे ना?
मस्त.
<laughs>
ओरिजिनल आहेत त्या, बघ किती भारी वाटतंय.
बघ किती भारी वाटते. आम्ही रिअलमध्ये बघितलं माहिती ओरिजिनल सगळं.
हम्म.
तर इकडे अशा असे
मला
ऐक.
डबल हे होते रूम, इकडे जिन्याच्या ह्या साईडला एक आणि ह्या साईड, आणि ही एक त्यांची मूर्ती आहे ना, है ना?
हा, बहुतेक त्यांचीच मूर्ती.
हम्म, बहुतेक त्यांची मूर्ती असेल. आम्ही पण फर्स्ट टाइमच गेलो होतो ह्या ठिकाणी, तर तिथे असं काही मेन्शन वगैरे लिहिलेलं वगैरे नव्हतं कुठं काय. तर इथं बघा ह्या बाकीच्या दिसतात, ह्या सगळ्या रील स्टारच आहेत ह्या दोघी म्हणजे. तर इथं अशी मूर्ती वगैरे होती आणि मग त्याच्यानंतर आम्ही इथंच शूट, इथं फोटोशूट चालू झालं. फोटो म्हणजे काय आहे, उत्साहच असतो फोटो काढायला, मला तर ऑलवेज. तर इथं आरतीसोबत एक मुलगी आलेली, तर तिच्या तिने फोटो, तर हे सगळे माझ्यासोबत फोटो काढत होते. तर भारी वाटत होतं असं जेव्हा आपल्यासोबत कोणी फोटो काढतं तेव्हा. <laughs> हाय की नाही शंभुडी, तुला भारी वाटतं
हा.
हे वरती भारी वाटतंय का नाही?
मम्मासोबत? हां हां. तर ते वरती पण लॅम्प वगैरे आणि हे एकदम जुन्या काळातलं सगळे. आणि ते तर आमचं परत परत फोटोवरतीच ह्यांना फोकस करायला लागत होता, कारण आमचं चाललेलं इकडे शूट. तर ही बा तुम्हाला त्या रील स्टार जर तुम्ही त्यांना ओळखत असाल तर नक्की कमेंट करून मला त्यांची नावं सांगा की ह्या दोघी कोण आहेत. जर तुम्ही त्यांना ओळखत असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. इन्स्टावरती ह्यांच्या पण रील्स असतात, जसे माझे असतात तसेच. तर इथं आमचं चाललेलं थोडंफार वॉक कर, कुठं काय कर, असं रील्स काढायचं. म्हटलं सनलाईट आहे तोपर्यंत ह्या गोष्टी करून घेऊयात. आणि मग त्याच्यानंतर आम्ही सगळे परत गेलो परत एकदा खाली मंदिरात, तर रामाच्या मूर्तीच्या इथल्या रील्स वगैरे काढायचं चालू झालं. मग तिथून पुढं परत
बनाए दे मंदिर.
बनाए दे नाही, बनाएंगे मंदिर नाही, बनाएंगे मंदिर नाही आता, बनाया है मंदिर.
बनाएंगे मंदिर. मग ओके, आता बनाया आहे मंदिर का? तर बघा आम्ही तिथं खाली मग थांबलेलो सगळे. आम्ही म्हणजे सहा जणींना इन्व्हिटेशन होतं, तर आम्ही सहा जणी इकडे आहे हा ग्रुप. तर ह्यातलं कोणाला कोणाला ओळखताय तुम्ही ते नक्की सांगा कमेंट करून. आणि खरं तर मी नंतर आवाज का टाकते, कारण झालं असं की तिथं फुल टाईम डी जे ऑन होता, त्याच्यामुळे मला काही तिथे हेच नाही करता आलं, माझा ऑडिओ नाही घेता आला. तर मी इथं पण ह्यांना घेतलं आणि सांगत होते की ह्या आहेत म्हणून रील स्टार असं, पण मला तो ऑडिओ नाही घेता आला, कारण कंटिन्यू तिथे डी जे होता, ते सॉन्ग वगैरे यूट्यूबला तरी त्या गोष्टी नाहीच चालत असं. तर सगळ्यांचं तिथं रामाच्या इथे रील्स वगैरे काढायचं आमचं चालू होतं कार्यक्रम. त्याच्यानंतर फोटोशूट.
आणि सगळे एकत्र आले की म्हणजे फुल तेवढंच असतं ना की फोटो काढा, रील्स काढा, असं सगळं काही. तर मग
त्यात बायका बायका म्हणजे दुसरा धंदाच नसतो.
हो. <laughs> आणि बायका बायका म्हणजे तेवढंच असतं. आणि मग आम्ही इथं पण वरती पण आलो आणि वरती बघा खूप छान असं डेकोरेशन होतं केलेलं. बाहेर गॅलरीत फुल म्हणजे हार वगैरे तसं लावलेलं, तर खूप छान वाटत होतं, मस्त झालेलं है ना.
हम्म.
हम्म. तेच तेच. आणि मग आम्ही परत इथं तिघींच्या रील्स काढ, कुठं काय काढ, कुठं काय काढ, म्हणजे कंटिन्यू बराचसा टाइम भेटलेला. आणि आम्ही तर खूप लवकर पोचलेलो तिथं, त्याच्यामुळं मग आमचं तेच उद्योग चाललेला की रील्स काढायचे वगैरे. आणि मग खाली आलो आणि फायनली दिवे लावायचा टाईम झाला, तर खूप सारे दिवे लावले. <laughs> दिवेच दिवे लावले. तर हा खास दिवे लावायलाच बोलवलं होतं, तर दीपोत्सवासाठीच बोलवलेलं, तर लावलेच तसे दिवे पण भरपूर लावले.
दिवे लावायलाच बोलावलं होतं ना दीपोत्सवासाठी.
मस्त मस्त छान वाटलं खरं, म्हणजे एवढ्या क्राऊडमध्ये जाऊन दिवे लावायला भेटले. नाही तर मी तर काय घरात पार्किंगमध्ये लावले असते दहा पंधरा दिवे <laughs> तेवढंच आहे का नाही, आहे ना शंभुडी?
हम्म.
आणि शंभूला तर काही नेलं नव्हतं, त्याला सोडलेलं मम्मी पप्पांकडेच.
पण मी लय फटाके वाजवले.
म्हटलं अच्छा तू पण फटाके वाजवले इकडे, म्हणजे शंभूना पण इकडे एन्जॉय केला, आम्ही पण तिकडे एन्जॉय केला, आहे की नाही?
हा हा.
तर आम्ही सगळ्या अशा लाईनने थांबून कंटिन्यू फोटो हे ते तेच. तर बघा ही वाली बिल्डिंग होती हां जिथं हां ती बिल्डिंग.
ही बिल्डिंग आहे ती जिथं इकडं मंदिर आणि ही बिल्डिंग होती ती ती बिल्डिंग आहे जिथं.
आणि इथं बघा तुम्ही जागोजागी असे दिवे ठेवलेले होते की जे की पेटवले सगळ्यांनी मिळून.
हम्म. भारी वाटते ना बिल्डिंग?
हां बिल्डिंग पण छान वाटते, म्हणजे जुन्या काळातली एकदम मस्त वाटते.
लाकडाची.
हो खूप सुंदर, खूप सुंदर.
लाकडाची मस्त.
हम्म. तर मग आम्ही परत फायनली आलो इथे, जे की हे जे आत्ता ऑरेंज कुर्तावाले होते त्यांनी आम्हाला इन्व्हिटेशन दिलेलं. आणि मग तिथून परत गाडी बरीचशी लांब लावलेली. तर हा बघा शनिवारवाडा आहे, जे की पुण्यातलं फेमस ठिकाण शनिवारवाडा म्हणजे. तर तिथं आलेलं तर तिथं पण फुल धमाल चाललेली, फुल डी जे विजे डान्स हे ते भरपूर, म्हणजे फुल एन्जॉय करत होते. म्हणजे तिथं तर आम्हाला असा फील येत होता की दिवाळी चालू आहे, म्हणजे अगदी फटाके दिवे हे ते सगळं.
दिवाळीपेक्षा जोर.
ए ओंकार, आजीला घेऊन ये आमच्याकडे, आमच्याकडे घेऊन ये. आता सांगितलं त्याला,
तो नाही, त्याला वेळ पाहिजे पण मला वेळ पाहिजे ना.
हो यायचा वेळ काढून. तर बघा त्याच्यानंतर आमचं तिथलं झालं आणि जो आमचा सॉन्ग का शूट केलेलं तर तो फोटोग्राफर होता, त्यांच्या सोसायटीत गेलेलं तर तिथं भरपूर प्रमाणात मस्त अशी लाईटिंग केलेली आणि खूप सुंदर म्हणजे मा रांगोळी पण खूप सुंदर काढली आहे बघा राम सीतेची, मस्त एक नंबर.
रांगोळी पण बघ कशी भारी.
आणि पंत्या वगैरे तुम्ही बघू शकता, फुल टू दिवाळी सेलिब्रेट केली त्यांनी. तर आम्ही त्यांच्याकडे गेलेलो का तर आम्हाला पोस्टर वगैरे ओपन करायचं होतं म्हणून, आणि जवळच होतं तिथून, म्हणजे ॲक्च्युली आम्ही त्यांच्या सोसायटीत फोर व्हीलर पार्क केलेली आणि तिथून चालत गेलेलो तिकडे मंदिरात <laughs> दीपोत्सवासाठी म्हणून. मग त्याच्याकडे आलो आणि मग त्याच्याकडे नंतर परत आम्ही एका मंदिरात गेलो जिथं की आम्हाला पोस्टर ओपन करायचं होतं. तर जाताना तुम्ही बघू शकता खूप क्राऊड होता, म्हणजे फुल एकदम क्राऊड होता. आणि हे वालं मंदिर होतं,
इथं हे मंदिर इथं होतं पोस्टर ओपनिंग.
हां येस, ह्या मंदिरात होतं पोस्टर ओपन करायचं होतं. म्हणजे पोस्टर ह्यासाठी ओपन केलं. तर बॅकग्राऊंडचा आवाज नाही येणार फोटोचा.
नाही एवढा.
तर बघा आता आम्ही आलोय की जे काही माझं सॉन्ग येणार ना त्याचं पोस्टर रिलीज होणार आहे.
तर हे पोस्टरच आहे ना आपलं. तर इकडे पोस्टर रेडी आहे, फक्त ते ओपन व्हायचे. आणि खरं तर मी पण नाही बघितलेलं की ते कसं असणार आहे काय आहे, माझ्यासाठी पण सरप्राईज आहे. तर आम्ही एका मंदिरात आलोय की म्हटलं कोणत्याही गोष्टीची सुरुवात करताना कधी पण ती आपण देवापासून करतो, तर म्हणून इथं आलोय. बघा गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि रामाचं मंदिर आहे ना. हा हा तर मंदिरात आलोय की म्हटलं देवापासून सुरुवात होईल असंच, की गणपती बाप्पांपासून सुरुवात होईल. कालीमाता मंदिर आहे. ओके, तर कालीमाता मंदिर आहे, पण आता आज रामाचं हे उद्घाटन आहे राम मंदिराचं, तर सगळीकडे जल्लोष चालू आहे. तर मला असं वाटलं काय राम मंदिरच आहे. तर ठीक आहे, आता बघूयात कसं पोस्टर आहे ते, असंच पुढे कंटिन्यू बघा. तर बघा इथे मग हे मंदिर होतं, तर क- मंदिर पण खूप छान होतं आणि खरं तर तिथं म्हणजे मोठ्या प्रमाणात तो उत्सव साजरा केलेला, जेवण वगैरे चालेल. तर बघा इथं आम्ही पोस्टर घेतले हातात आणि आता पोस्टर ओपन करायची फायनली वेळ आलेली. <laughs> तर आता मी पण म्हणजे खूप एक्सायटेड होते की काय असेल, कसं टाईपचा फोटो टाकला असेल, त्याच्यावरती काय काय लिहिलेलं असेल ते तर मला पण बघायचं होतं. तर इथं आधी चालू झालं ते म्हणजे शूट, फोटोशूट, फोटोज वगैरे क्लिक केले आणि त्याच्यानंतर फायनली आता तुम्हाला पोस्टर ओपन होताना दिसतंय. हे बघ शंभुडी पोस्टर आता ओपन होत आहे. ते एवढं पॅक केलेलं की मला ओपन करता आलं नाही लवकर. <laughs>
टेप जास्त होतं त्याला मारलेला.
हो, टेप जास्त लावलेला. तर बघा हे फायनली पोस्टर ओपन झालं. तर कसं वाटलं पोस्टर हे नक्की सांगा. आणि सॉन्गचं नेम आहे तुझं मन, तर असं सॉन्गचं नेम आहे. तर आता ते तुझं मन म्हणजे तुम्हाला ते सॉन्ग ऐकल्यावरच कळेल की ते नाव का दिलं असं, की खूप मोठंवालं नाव वगैरे नको असं, म्हणून आम्ही म्हटलं की तुझं मन, आणि तुझं मन हे शब्द आहेत त्या सॉन्गमध्ये पण. तर हे वाला एक होतं जे की मला गिफ्ट मिळालं होतं. तर तिथले जे मंदिरातले होते तर त्यांनी बघा ह्यांचं पण टिळा वगैरे लावून श्रीफळ देऊन सत्कार केला. तर म्हणजे भारी वाटलं जेव्हा आपण कुठे आपल्याला असा मान भेटला जातो तर तेव्हा खूप भारी वाटतं, मस्त वाटतं, चांगल्या फिलिंग्स येतात, छान छान असं वाटतं की हा बाबा काहीतरी कमवलंय आयुष्यात येऊन, आहे का नाही हो?
हम्म.
बरोबर आहे ना. तर नंतर आम्ही तिथं देवाला पेढा वगैरे दाखवला, पोस्टरची तिथेच पूजा केली हळदी कुंकू वगैरे वाहून, आणि देवाच्या कृपेने आमचं सॉन्ग चांगलं चालावं, भरपूर खूप सारे व्ह्यूज यावे.
रडतीये का तू?
नाही रे, रडते कशाला, डोळ्यात गेले माझ्या म्हणून होते.
रडतोय कशाला?
तर खूप सारे व्ह्यूज यावेत, छान असं व्हायरल व्हावं सॉन्ग, कारण त्याच्यासाठी मेहनत पण म्हणजे ॲक्च्युली सगळ्यांनीच खूप सारे मेहनत घेतली, तर त्याचं पण फळ भेटावंच आणि ते भेटेलच नक्कीच देवाच्या कृपेने. तर तिथं मंदिरात पण बायका होत्या जे की माझ्यासोबत फोटो काढायला येत होत्या. ते भारी वाटतं जेव्हा आपल्यासोबत कोणी फोटो काढायला उभं राहतं शेजारी स्वतःहून येऊन.
तर बघा आता आलोय म्हणजे अगदी मम्मीच्या इथनं आता जस्ट शंभूला घेतलं गाडीत आणि चाललोय. तर बरंचसं लांब होतं, म्हणजे तरी आम्ही खूप लेट झाला, अं, म्हणजे साडे अकरा वाजलेत रात्रीचे इथे यायला. अजून घरी पोचायला बारा धरा, बारा एक होतील. अजून पेटपूजा करायची राहिली, जाम भूक लागली. पण म्हटलं आधी शंभूला घेऊयात आणि मग काहीतरी खाऊयात असा प्लॅन होता, म्हणून मग शंभूला घेतलं. तो तो झोपलेला होता, पण त्याला उठून तसं चालवलं, कारण मग उद्या परत सकाळी स्कूल आहे आणि मग परत म्हटलं नको परत परत येणं होत नाही घ्यायला त्याला, म्हणून म्हटलं की चल आताच तर तो झोपेतच आहे अजून पण झोपलेलाच आहे बघा. अरे बापरे, उघडतात डोळे. तर आता जातो म्हणजे आम्ही हॉटेलमध्ये येऊन बसलोय, जवळपास पंधरा वीस मिनिटं झालं. ऑर्डर पण दिली आता, आणि कारण झालंय का खूप उशीर झालाय ना, आता वाजलेत बारा जवळपास. तर शंभू तर झोपेत आहे, पण त्यासाठी तरी पण मसाला पापड घेतला जो की आमचा फेवरेट असतो. है ना शंभूडी? हा हम्म, तेच तेच चालतंय, असू द्या. मस्त आहे ना शंभुडी? Yummy yummy. Finally जेवण आलं. माझा सोमवारचा उपवास आहे आज, तर तो सोडायचा आहे. काजू काजू मसाला खाऊन मस्त असा. शंभू आवडतं ना तुला काजू मसाला? तर तो आहे सध्या झोपेत, त्याला काहीच नाही आवडत आहे काजू मसाला. इकडे मी घेतली गव्हाची रोटी आणि ह्यांनी घेतली बटर नान, गार्लिक नान.
एक रोटी है बटर नान, दो भी रोटी खाली. तो पहले एक दे दो, बाद में.
कसं आहे, मस्त आहे का टेस्ट?
तर बघा माझ्या नावाचं हे पाकिट मला भेटले, Ashwini Chormale असं नाव टाकून. तर ह्याच्यात जी काही अमाऊंट आहे ती म्हणजे माझ्यासाठी खूप जास्त आहे, पण मी अमाऊंट नाही सांगू शकत ब्लॉगमध्ये असं. तर मला आज त्या इन्व्हिटेशनमध्ये ही अमाऊंट भेटलेली आहे. तर ऑफकोर्स प्रत्येक गोष्टीवरती देवाचा अधिकार असतो, देवाचाच हक्क असतो, आपण फक्त नाम मात्र आहे, त्यासाठी करता करविता तोच आहे. तर पहिला मान देवाकडे ठेवते.
तर आता वाजलेत एक घरी यायला आणि झालंय काय म्हणजे बरेच चार पाच दिवस झालं, म्हणजे मी काल पण आहे ना एक वाजले डॉट, आणि म्हणजे मी काल पण आहे ना मला वाटतं काहीतरी तीन वाजता वगैरे झोपली होती रात्री, परत सकाळी उठून परत आजचा दिवस.
पाच कमी पाच मिनिटं.
काल माझं वन मिलियनचं शूट झालेलं, जर व्हिडिओ बघितला नसेल तर माझ्या आयडीवरती आहे, नक्की जाऊन चेकआउट करा की वन मिलियनचं सेलिब्रेशन झालेलं ते. तर तेव्हा पण खूप लेट झालेला रात्री म्हणजे झोपायला एडिटिंग वगैरे करून. आज तर काय मी जाम दमली आहे, तर आज एडिटिंग करायचं पण स्टॅमिना नाही आहे माझ्याकडे. सो तुम्हाला करायची उद्याच्याला ब्लॉग येणारच नाही आहे, तर उद्याच्याला आपण सुट्टी घेऊयात ब्लॉगला, नाही सुट्टी असणार आहे तुम्हाला आधी एक दिवस ब्लॉगला. तर चला तर मग आजचा आपला उद्घाटनाचा दिवे लावायचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि मी खरं खूप घाबरलेली की असं होईल तिथं कसं लो कॉन्फिडन्स असं, पण तिथं गेल्यानंतर सगळ्या माझ्या मैत्रिणीच होत्या, तर खूप छान वाटलं, म्हणजे मस्त एन्जॉय केलं इव्हेंट ते, तर भारी वाटलं, रिलॅक्स वाटलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. तर चला तर मग नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन.
व्हिडिओमध्ये. Bye bye, जय श्रीराम.
जय श्रीराम.